ज्या देशामध्ये पंच्याहत्तर वर्षापूर्वी संविधान लागू झालेलं आहे त्या देशामध्ये आता Hyderabad gazette लागू करा किंवा Satara Gazzet लागू करा अशा प्रकारची मागणी केली जाते आहे. याचा अर्थ काय होतो हे थोडंसं समजून घेतलं पाहिजे. ज्या दिवशी आपण Hyderabad gazette लागू करू किंवा ज्या दिवशी आपण Satara Gazzet लागू करू त्या दिवसापासून आपल्याला संविधानामध्ये काय लागू झालेलं आहे हे रद्द करावं लागेल आणि ज्या दिवशी आपल्याला संविधान लागू झालेलं आहे त्या दिवशी हे दोन्ही गॅझेट रद्दीमध्ये पडलेले आहेत. हे गॅझेट लागू करा असं आपण म्हणू शकत नाही, फक्त एवढंच म्हणू शकतो आपण की या गॅझेटमध्ये असलेल्या नोंदी ज्या आहेत त्या नोंदी आमच्या जातीचा पुरावा आहेत म्हणून त्या ग्राह्य धरण्यात याव्यात, एवढीच मागणी आपण करू शकतो. आमचा वर्ग बदलू शकत नाही, आमची जात बदलू शकत नाही, काहीच नाही, कारण तुमचा वर्ग बदलण्याचे अधिकार या गॅझेटला नाही आहेत, कारण हे गॅझेट त्या दिवशी रद्द झालेले आहेत ज्या दिवशी या देशामध्ये संविधान लागू झालेलं आहे. अर्थातच सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी हे सगळे गॅझेट बाद झालेले आहेत. या गॅझेटच्या फक्त नोंदी आपण ग्राह्य धरू शकतो, पण त्या नोंदी किती ग्राह्य धरू शकतो हे देखील मर्यादित आहे, कारण तुमच्या जातीच्या पुराव्याच्या अनुषंगाने फक्त या नोंदी लागू होतात, कारण तो तुमच्या जातीचा पुरावा आहे. या गॅझेटमध्ये कोणत्या जातीला कोणत्या प्रवर्गामध्ये टाकलेलं आहे याला काही अर्थ नाही आहे, कारण यावरती संविधान सभेमध्ये वेगवेगळ्या समित्या स्थापन करण्यात आलेल्या होत्या आणि संविधान सभेने याचा अभ्यास करून कोणत्या समूहाला कोणत्या जातीला कोणत्या वर्गामध्ये टाकायचं आहे हे संविधान सभेनं निश्चित केलेलं आहे. त्याच्यामुळे गॅझेटमध्ये काय म्हटलेलं आहे, गॅझेटने तुमच्या जातीला कोणत्या वर्गामध्ये टाकलेलं आहे याला काही अर्थ नाही.
विषय आल्यानंतर आता लमानी समाज, Banjara समाज म्हणतोय की आमच्या पण त्याच्यामध्ये एसटीच्या नोंदी त्याही द्यावा, तर आता त्यालाही समर्थन देणं क्रमप्राप्त आहे, कारण आपण एकाला एक न्याय आणि दुसऱ्याला एक न्याय देऊ शकत नाही. त्याच्या संदर्भात आता वरिष्ठ निर्णय घेतील किंवा सामाजिक न्याय विभागाचे जे निर्णय आहे किंवा जे संविधानिक चौकट आहे त्याच्यापासूनच हे सगळे निर्णय घेतले जावे अशा प्रकारची भूमिका आम्ही सर्व नेत्यांनी त्याच्यामध्ये मांडली.
सध्या मागणी केली जाते आहे की Hyderabad गॅझेटमध्ये Banjara समाज हा एस टीमध्ये आहे तर आम्हाला एस टीमध्ये टाका किंवा एस टीचे जे काही रूल्स आहेत ते आम्हाला लागू करा किंवा एस टीचं आरक्षण आम्हाला द्या, असं करता येत नाही, कारण संविधान सभेनं हे निश्चित केलेलं आहे की तुम्हाला कुठल्या वर्गामध्ये टाकायचं आहे. त्याच्यापूर्वी तुम्ही कुठल्या वर्गामध्ये होतात याला काही अर्थ नाही, कारण आता ती निजामाची राजवट नाही. निजामाने त्या समूहाला त्या जातीला कुठल्या वर्गामध्ये टाकलं याला काही अर्थ नाही. एकोणीसशे पासष्टमध्ये लोकूर समिती स्थापन करण्यात आलेली होती आणि या लोकूर समितीने अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या ज्या काही याद्या आहेत त्या याद्या तपासण्याचं काम केलेलं होतं, हे आपल्याला माहिती असेल. आणि या लोकूर समितीने काही शिफारशी देखील केलेल्या होत्या की कोणत्या समूहाला या दोन वर्गामध्ये टाकलं पाहिजे, अर्थातच अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीमध्ये टाकलं पाहिजे. आणि मग त्यांनी काही निकष लावले की तो समूह किती प्राचीन आहे, त्याची बोलीभाषा कोणती आहे, त्याची संस्कृती कोणती आहे, त्या त्याचे जे काही राहणीमान आहे ते कुठलं आहे, ते समाजापासून किती दूर अंतरावर राहतो, त्याचा आणि मुख्य प्रवाहाचा काही संबंध आहे का, अशा अनेक गोष्टींचा अभ्यास या लोकूर समितीने केला आणि त्यांनी याचे काही निकष लावले की कुठल्या समूहाला आपल्याला कोणत्या वर्गामध्ये टाकता येऊ शकतं आणि त्या समितीने केलेले जे काही शिफारशी आहेत त्या शिफारशीच्या आधारावरती आपल्याला हे सगळं करता येऊ शकतं. आपल्याला माहिती असेल की काही दिवसापूर्वी ताती तत्वा जातीला बिहारमध्ये अनुसूचित जातीमध्ये टाकण्यात आलेलं होतं, ओबीसीमधलं काढलं आणि अनुसूचित जातीमध्ये टाकलं गेलं. हा निकाल काही खूप दिवसापूर्वीचा नाही, दोन हजार चोवीसमधला निकाल आहे. बिहार गव्हर्नमेंटने ओबीसीमधल्या एका समूहाला काढलं आणि त्याला एस सीमध्ये टाकलं, पण ही यादी जी अपडेट करण्याचे अधिकार आहेत ते थेट राष्ट्रपतीला आहेत, ते कुठल्याही स्टेट गव्हर्नमेंटला नाहीत किंवा कुठल्याही सरकारला नाहीत. राष्ट्रपती त्या राज्याच्या राज्यपालाशी बोलत असतो आणि राज्यपालाच्या आणि त्यांच्या संवादामधून काय मार्ग निघतो याला खूप महत्त्व आहे. राष्ट्रपती त्या राज्याच्या राज्यपालाला, अर्थातच राज्यपाल त्या राज्याच्या जे काही मंत्रिमंडळ आहे त्यांना या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून त्याच्यावरती कायदे पास केले जातात आणि मग ते कायदे संसदेमध्ये जातात, संसदेमध्ये घटना दुरुस्ती येते आणि आर्टिकल दोनशे बेचाळीस अंतर्गत ही यादी अपडेट केली जाते. पण सध्या अशा प्रकारची जी प्रोसेस आहे ही होऊ शकत नाही. त्याचं कारण असं आहे की Hyderabad गॅझेटमध्ये ज्या नोंदी आहेत त्या नोंदी असं नाही की संविधान सभेला माहीत नव्हत्या किंवा संविधान निर्मात्याला या Hyderabad गॅझेटमधल्या नोंदी माहीत नव्हत्या, पण संविधान सभेने ज्या काही समित्या स्थापन केलेल्या होत्या, ज्या काही अभ्यासवर्ग निर्माण केलेले होते आणि एकोणीसशे पासष्टला जो लोकूर आयोग समिती स्थापन करण्यात आलेली होती, या सगळ्यांच्या अभ्यासामधून या याद्या अपडेट झालेल्या आहेत. Hyderabad गॅझेटमध्ये मुस्लिम समुदाय हा शेड्यूल्ड कास्टमध्ये देखील आहे हे आपल्याला कदाचित माहीत नसेल. शेड्यूल्ड कास्टमध्ये त्यांच्या नोंदी आहेत Hyderabad गॅझेटमध्ये, ज्यांचे आडनाव देशमुख वगैरे आहेत त्यांचे. हा जो काही प्रॉब्लेम आहे हा प्रॉब्लेम निजाम सरकारचा होता. या निजाम राजवटीला आपण नाकारलेला आहे, निजाम राजवटीला आपण पूर्णतः संपवलेला आहे. त्याच्यामुळं निजामाचे जे काही नियम आहेत ते लागू होत नाहीत. फक्त एकच गोष्ट होते की निजामाने जी काही जनगणना केलेली होती, जे काही रेकॉर्ड त्यांनी बनवलेलं होतं ते रेकॉर्ड फक्त तुमच्या माहितीस्तव आहे आणि तुम्ही फक्त एवढंच म्हणू शकता की Hyderabad गॅझेटमध्ये आमच्या पूर्वजांच्या नोंदी आहेत, आम्ही कुठल्या जातीचे आहोत हे Hyderabad गॅझेटमध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळं Hyderabad gazette हे आमच्या जातीचा पुरावा म्हणून ग्राह्य धरण्यात यावा एवढी मागणी आपण करू शकतो. Satara गॅझेटमध्ये देखील याच्या व्यतिरिक्त काहीच नाही. Satara गॅझेटमध्ये तुम्ही कुठल्या प्रवर्गामध्ये टाकलेला आहे, तुम्ही कुठल्या समूहातले आहे त्याला काही अर्थ नाही. तुमच्या फक्त जातीची नोंद काय केलेली आहे एवढंच महत्त्वाचं आहे की तुम्ही त्या तुमचे पूर्वज जे आहेत त्या जातीचे होते एवढाच पुरावा आहे आणि तो ग्राह्य धरण्यात यावा या प्रकारची मागणी आपल्याला करावी लागणार आहे. त्या गॅझेटमध्ये जर तुमची नोंद शेड्यूल ट्राईबमध्ये असेल किंवा इतर कुठल्या समूहामध्ये असेल आणि त्या समूहामध्ये आम्हाला टाकण्यात यावं अशा प्रकारची जर तुम्ही डिमांड करत असाल ती तर साफ चुकीची आहे. कारण तत्कालीन परिस्थितीमध्ये ते जे काही सरकार होतं, समजा निजामाचं सरकार असेल किंवा इतर जे काही सरकार होती, त्या सरकारांना ते वाटलं आणि त्यांनी टाकलं, त्यांच्याकडे त्यांनी असं कुठलं तपासलेलं नाही.
पण लोकूर समितीने ज्या काही शिफारशी केलेल्या आहेत त्या शिफारशीचा एकदा अभ्यास करावा लागेल आणि आपला समूह त्या कॅटेगरीमध्ये बसतो का याचा विचार करावा लागेल. आता Banjara समाज आणि धनगर समाजाची मागणी आहे की आम्हाला त्या एस टीमध्ये टाकण्यात यावं, पण एस टीचे जे काही निकष आहेत ते लोकूर समितीने निश्चित केलेले आहेत आणि त्याच्यापूर्वी भारताच्या संविधान सभेमध्ये जी काही चर्चा झालेली आहे ती चर्चा देखील तेवढीच महत्त्वाची आहे की तो समूह किती प्राचीन आहे, तो समूह कुठल्या जंगलामध्ये राहतो का, तो समूह मुख्य प्रवाहापासून बाहेर आहे का, त्या समूहासोबत कधी सोशल डिस्क्रिमिनेशन झालेलं आहे का, त्या समूहाला इतर समूहासोबत संबंध ठेवण्यासाठी किंवा त्यांच्यामध्ये मिसळण्यासाठी त्याला लाज वाटते का, अशा अनेक गोष्टी आहेत. ह्या शब्द देखील त्याच्यामध्ये वापरण्यात आलेला आहे आणि त्याच्यामुळं त्या समूहाचे जे काही निकष आहेत लोकूर समितीने ठरवलेले किंवा संविधान सभेने जे ठरवलेले आहेत ते सगळे तपासावे लागणार आहेत. आपल्याला कदाचित माहीत असेल की ओबीसी हा प्रवर्ग ठरवत असताना देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शूद्रपूर्वी कोण होता हा ग्रंथ लिहिला, त्याचा अभ्यास केला आणि ओबीसीमध्ये येणाऱ्या जाती कोणत्या आहेत हे त्यांनी निश्चित केलं की नेमकं यांना ओबीसीच का म्हणायचं. तर हे जे काही निकष आहेत हे निकष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तत्कालीन परिस्थितीमध्ये लावले आणि त्या आधारावरती आपल्याला माहिती आहे की हे काही शेड्यूल्ड कास्ट आहे, शेड्यूल्ड ट्राईब्स आहे, त्याच्या याद्या तयार केल्या गेल्या. ओबीसी अर्थातच इतर मागासवर्गाचा जो प्रवर्ग ठरवण्यात आला तो प्रवर्ग ठरवल्यानंतर अनेक लोकांच्या नोंदी किंवा अनेक समूहांच्या नोंदी झालेल्या नव्हत्या, त्यांचे तपास झालेले नव्हते. त्याच्यामुळं आर्टिकल तीनशे चाळीस हे जे काही कलम भारतीय संविधानामध्ये आणण्यात आलं ते याच्यासाठीच आणण्यात आलं की ज्यांच्या नोंदी झालेल्या नाहीत, ज्यांचा शोध घेतला गेलेला नाही किंवा ज्यांच्या समूहांची ओळख पटलेली नाही त्या समूहाला नंतरच्या कालखंडामध्ये या ओबीसीच्या प्रवर्गामध्ये आणता यावं. पण अशाच प्रकारचे जे निकष आहेत ते लोकूर समितीने देखील सांगितले आणि त्यांनी सांगितले की अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीमध्ये जर एखाद्या जातीचा समावेश करायचा असेल तर त्यांना हे सगळे निकष लावावे लागतील. पण हे सगळे निकषामध्ये आपण बसतो का हा खरा प्रश्न आहे. Banjara समाज असेल किंवा धनगर समाज असेल या समूहाला याच्यामध्ये बसवता येऊ शकतं का? धनगर समाज हा महाराष्ट्रात आहे, महाराष्ट्राच्या बाहेरही आहे, पण तो कुठल्या स्थितीमध्ये आहे याचा देखील अभ्यास करावा लागणार आहे. प्राचीन कालखंडामध्ये त्याची स्थिती काय होती आणि आजची स्थिती काय आहे हे आपल्याला बघावं लागेल. आपण जर समजा अशा प्रकारची मागणी करत असेल की आम्हाला डायरेक्टली एस सी किंवा एस टीमध्ये टाका, तर बिहारच्या गव्हर्नमेंटनं हा जो काही कुटाणा केलेला होता त्याला हायकोर्टाने कशा पद्धतीनं झटकारला आहे आणि सुप्रीम कोर्टाने देखील ती एकाच हेरिंगमध्ये कशा पद्धतीनं नाकारला आहे याचा देखील आपल्याला अभ्यास करावा लागणार आहे. जर आपण याचा आग्रह धरत असेल आणि स्टेट गव्हर्नमेंट जर याच्यामध्ये चेंजेस करत असेल तर भविष्यामध्ये तो या मुलांचं भवितव्य धोक्यात येऊ शकतं, कारण यांना नेमकं कुठलं आरक्षण घ्यायचं ह्या देखील अडचणी येऊ शकतात आणि त्याच्यामुळं ही मुलं अडचणीत सापडू नयेत म्हणून सगळ्या गोष्टी विचारपूर्वक करणं तितकंच गरजेचं आहे. Hyderabad gazette लागू करा म्हणणं ही मागणी चुकीची आहे, कारण Hyderabad गॅजेटमधल्या फक्त पुरावे आपल्याला देऊ देता येऊ शकतात. त्यांनी ठरवलेले प्रवर्ग जे आहेत हे प्रवर्ग संविधान सभेने नाकारलेले आहेत आणि संविधान सभेने हे नवे प्रवर्ग तयार केलेले आहेत. त्याच्यामुळे या नव्या प्रवर्गाचा आपल्याला अभ्यास करावा लागणार आहे आणि हे प्रवर्ग ठरवत असताना संविधान सभेने कोणते निकष लावले होते, लोकूर समितीने कोणते निकष सांगितलेले आहेत आणि त्याच्यानंतर मंडल आयोगाने कोणते निकष लावलेले आहेत, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करूनच आपल्याला या गोष्टी कराव्या लागणार आहेत. Hyderabad gazette लागू करा म्हणणं हे संविधान विरोधी आहे. Hyderabad गॅझेटमधल्या ज्या नोंदी आहेत त्या फक्त पुरावा म्हणून ग्राह्य धरण्यात यावात एवढीच मागणी आपण करू शकतो. याच्या व्यतिरिक्त आपल्याला मागणी करता येत नाही. आपल्याला नेमकं भारतीय संविधान लागू झालेल्या नंतर या Hyderabad gazette आणि Satara गॅझेटला किती महत्त्व आहे, यातल्या कुठल्या गोष्टी आपल्याला ग्राह्य धरता येऊ शकतात, आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.